नाशिक शहरात पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुंडाविरोधी पथकाची स्थापना करून त्यांच्या कामावर दाखवलेल्या विश्वासामुळे गुंडाविरोधी पथक हे शहरात गुन्हेगारांचं कर्दनकाळ ठरलं आहे. त्यांनी आतापर्यंत नाशिकमधील क्लिष्ट स्वरूपाचे गुन्हे उघडकीस करून त्यातील अट्टल गुन्हेगारांना अटक केली आहे. दिनांक 2/2/2024 रोजी उपनगर पोलीस ठाणे हद्दीत फिर्यादी बरखा अजय उज्जैनवाल याला जीवे ठार मारण्यासाठी आरोपी यांनी त्यांच्याकडील असलेले अग्निशस्त्र गावठी कट्ट्यातून गोळीबार केला म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यातील प्रकारामुळे गुन्ह्यातील आरोपी अटक करणं आवश्यक होतं, परंतु या गुन्ह्यातील आरोपी गोळीबार करून पळून गेले होते. त्यांचा शोध घेणं हे पोलिसांसमोर खूप मोठं आव्हान होतं. आरोपींना पकडण्यासाठी नाशिकमधील सर्व पोलीस काम करीत असताना नाशिक शहरातील पोलीस आयुक्त यांनी स्थापन केलेल्या गुंडाविरोधी पथक याचे प्रभारी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी गुन्ह्याचा समांतर तपास करून गुन्ह्यातील पाहिजे आरोपी यांची माहिती काढून आरोपी टक्कू उर्फ सनी रावसाहेब पगारे व 31 वर्ष, राहणार नाशिक रोड, यास गंगापूर गावात सापळा रचून शिताफीनं ताब्यात घेतलाय. उपनगर पोलीस ठाणे येथील गोळीबार केलेल्या गुन्ह्यातील आरोपीला गुंडाविरोधी पथकानं अटक करून त्याचे नाशिक शहरातील गुन्हेगारावरील वर्चस्व तसंच गुंडा पथकाची कामगिरी पुन्हा सिद्ध करून दाखवली. या कारवाईमुळे पोलीस दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गुंडा पथकातील अधिकारी तसंच अंमलदारांचं कौतुक करून पुढील कामास शुभेच्छा दिल्या. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते तसंच पोलीस अंमलदार मलंग गुंजाळ, DK Pawar, Vijay Suryavanshi, Savkar, Pradeep Thackeray, Akshay Gangurde, Ganesh Bhagwat, Nitin Gautam, Nivrutti Mali, Ganesh Nagare तसंच महिला पोलीस अंमलदार सुवर्णा गायकवाड यांनी केली. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.